आता amravati जिल्ह्यात उद्या सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्यासाठी प्रशासनाने सर्व पातळीवर पूर्वतयारी कर केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघ आहे. त्यापैकी मेलघाटमधले एकशे छत्तीस केंद्रासाठी आयोगाने विशेष परवानगी दिलेली होती आणि त्या ठिकाणी आपण दोन दिवसापूर्वी म्हणजे परवा काल पोलिंग पार्टी रवाना केली. तर एकशे छत्तीस एकशे छत्तीस पोलिंग पार्टी काल रवाना झाली आणि उर्वरित सर्व पोलिंग पार्टी आज रवाना होत आहे. सध्या त्यांच्या डिस्पॅचचं काम सध्या सुरूच आहे. आपले amravati जिल्ह्यात टोटल छब्बीस सौ बहात्तर केंद्र आहे आणि सर्व केंद्रावर एकशे छत्तीस पकडून आज पोलिंग पार्टी रवाना होत आहे. प्रत्येक पार्टीला सर्व इलेक्शन मटेरियल देण्यात आलेलं आहे. ई व्ही एम मशीन्सची कमिशनिंगसुद्धा amravati जिल्ह्यात अठरा एकोणीस तारखेला होती आणि मोर्शी आणि व धामणगाव ए सीमध्ये वीस एकवीस तारखेला होती. तो सर्व ई व्ही एम प्रिपरेशनसुद्धा आपल्या जिल्हा आपल्या जिल्ह्यात झालेली होती अगोदर. आज त्यांना E V M machines with material दिला जाते. जे कर्मचारी इलेक्शन ड्युटीवर आहे, पोलीस कर्मचारीसुद्धा जे इलेक्शन ड्युटीवर आहे त्यांना पोस्टल बॅलेट आणि ई डी सी दोन पर्याय देण्यात आलेले होते. दोन्ही पर्यायाच्या माध्यमातून त्यांना मतदान करता येत आहे. amravati जिल्ह्यामध्ये उद्या ज्या ठिकाणी आठवडी बाजार भरते त्या ते सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली आहे उद्याच्या दिवशी. amravati जिल्ह्यात ड्रायडेसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त शास शासनामार्फत परिपत्रक आहे, शासकीय लोकांना तो मतदानासाठी सुट्टी दिली जाते. याचसोबत जे कामगार आहे, जे खाजगी कारखानामध्ये, इंडस्ट्रीजमध्ये, कंपनीमध्ये, दुकानामध्ये काम करतात त्यांनासुद्धा शासन परिपत्रकानुसार सुट्टी देणे आवश्यक आहे मतदान करण्यासाठी. तो amravati जिल्ह्यामध्ये जेवढे दुकानं, रेस्टॉरंट किंवा कारखाने, इंडस्ट्रीज आहे त्यांचे कामगारांना आणि इतर लोकांनासुद्धा सुट्टी देणे मतदानासाठी आवश्यक आहे सर्वांना. आपल्याकडे उद्या सात सकाळी सात ते संध्याकाळी छे वाजेपर्यंत मतदान होणार आहे. सात वाजता मतदान सुरू होईल. त्याची न नव्वद मिनिट पूर्वी, दीड तासापूर्वी मॉक पोलची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. त्या ठिकाणी जे पोलिंग पार्टीचे प्रतिनिधी आहेत ते सुद्धा उपस्थित राहू शकतात आणि मॉक पोलची प्रक्रिया बघू शकतात आणि खात्री करू शकतात की मशीनचा नंबर बरोबर आहे की नाही आहे. त्याची लिस्टसुद्धा त्यांना याच्या पूर्वीच कळवण्यात आलेली आहे आणि मतदान करूनसुद्धा ते बघू शकतात. त्याच्यानंतर सात वाजेपासून मतदान सुरू होणार आहे छे वाजेपर्यंत. संध्याकाळी छे वाजेपर्यंत जेवढे लोक राहणार आहे त्या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदानासाठी त्यांना सर्वांना मतदान करण्याची संधी राहणार आहे, त्यांना टोकनसुद्धा दिले जाणार आहे.
प्रत्येक मतदान केंद्रावर बेसिक सोयीसुविधा जसे पाण्याची व्यवस्था, मेडिकल किट, शेडची व्यवस्था, वॉशरूमची फॅसिलिटी हे सगळं देण्यात आलेलं आहे. कुठलेही मतदाराला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही ह्याची दक्षता प्रशासनाने घेतलेली आहे. सध्या ऊनसुद्धा खूप वाढत आहे, यामुळे प्रत्येक केंद्रावर शेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे, पाण्याची व्यवस्था आणि मेडिकल किट पोलिंग पार्टीसोबतच देण्यात आलेली आहे. पन्नास टक्के मतदान केंद्रावर वेबकास्टिंगची सुद्धा फॅसिलिटी करण्यात आलेली आहे. त्याची फीड आमच्याकडे सुद्धा इथे राहणार आहे आणि प्रत्येक ए आर ओच्या स्तरावर सुद्धा राहणार आहे. या प्रकारे सर्व प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे. आता आवाहन करायचे आहे सर्व नागरिकांना की उद्याच्या दिवशी amravati च्या जिल्ह्याचे सर्व नागरिकांना येऊन मतदान करायचे आहे.